उमेद महिला कर्मचारी संघटनेचे आंदोलन. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटनेच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या पावसाळी अधिवेशनात पूर्ण व्हाव्यात यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संघटनेमार्फत निवेदन देण्यात आलंय. दिनांक सात जुलैपर्यंत मागण्यांची पूर्तता न झाल्यास आठ जुलैपासून मुंबईमध्ये मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता आणि याच पार्श्वभूमीवर या संघटनेनं मुंबई इथं आंदोलन केलं. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत ग्रामविकास आणि पंचायत राज विभागातील शासनाचा नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे, त्याअंतर्गत अधिकारी, कर्मचारी आणि समुदाय संसाधन यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, केडर कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक आणि प्रभाग संघ व्यवस्थापक यांची इतर केडरप्रमाणे मानधन वाढ करणं, या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटनेनं हे आंदोलन केलं आहे. Bureau report, Marathi nine news, Mumbai.